नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी, आपलं जे काही हरवलं असेल ते मिळवण्यासाठी, ज्या काही आपल्या इच्छा अपूर्ण आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपले जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी, जे काही आपल्याला आपल्या आयुष्यात हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, जे उपाय मला करायला आवडतात, जे उपाय मला तुम्हाला सांगायला आवडतात, आज मी तुम्हाला तेच उपाय सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन खरं तर जेव्हा सगळं काही संपतं, जेव्हा कुठे देवधर्म आपल्याला साथ देत नाही, जेव्हा पूजा पाठ मंत्रस्तोत्र यांचा आपल्या आयुष्यात काही परिणाम होत नाही, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह राहाल आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जेवढी पॉझिटिव्हिटी तुम्ही ठेवाल तितक्या लवकर ते तुम्हाला प्राप्त होतं. ब्रह्मांडाची, युनिव्हर्सची जी शक्ती आहे ही कायम आपल्या अवतीभोवती राहते आणि आपल्याला जे काही हवं आहे ते प्रदान करते. बघा, ज्या उपायाने मला अनुभव आला, ज्या उपायाने मी स्वतः अनुभव घेतला, आज तोच उपाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. सुरुवातीला मी कुठली टेक्निक, कुठली रेमेडी ते सांगते आणि त्याच्यानंतर माझा छोटासा अनुभव सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय कोण करू शकतं किंवा कुणाला करण्याची गरज आहे, तर ज्याची एखादी वस्तू हरवली आहे, सोन्याची, चांदीची, एखादं महत्त्वाचं डॉक्युमेंट तुमचं हरवलं असेल, कुठलीही जी वस्तू शोधूनही तुम्हाला सापडत नाही, तुम्ही त्यासाठी करू शकता. तुमची अशी एखादी इच्छा जी वर्षानुवर्षांपासून अपूर्ण आहे, खूप प्रयत्न करताय पण ती इच्छा पूर्ण होत नाहीये, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी तुम्ही ही रेमेडी करू शकता. मग धन असेल, पैसा असेल, संपत्ती असेल, ऐश्वर असेल किंवा कर्जातून मुक्तता हवी असेल, अगदी कुठल्याही गोष्टीसाठी. आता सगळ्यात पहिले जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय, आता माझ्यासाठी गुरुवार लकी वाटतोय, मी मोस्ट ऑफ सगळ्या गोष्टी गुरुवारी करते, तुम्ही सोमवारी, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचा दिवस हा कुठला तरी लकी वाटतोय, त्या दिवसापासून तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. या रेमेडीसाठी सगळ्यात पहिली गोष्ट स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही रेमेडी करायला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक वहीचं पान, एकच. बघा, कुठलंही पान घ्या तुम्ही, सफेद चालेल, लाल चालेल, पिवळं चालेल, हिरवं चालेल, कुठलंही चालेल. आता मी तुम्हाला सफेद वहीचं पेज दाखवतेय. असं एक वहीचं पेज घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत एक पेन घ्यायचा आहे. जो पेन घ्याल तो लाल किंवा हिरव्या रंगाचा असावा. बघा, जो पेन घ्याल तो लाल किंवा हिरव्या रंगाचा असावा. आता सगळ्यात पहिले काय करायचं, तर जे तुम्ही वहीचं पेज घेतलेलं आहे त्याच्यावरती एक चौकोन काढून घ्यायचा, चौरस. मी तुम्हाला दाखवते.
बघा, छान अशा पद्धतीने तुम्हाला एक चौरस काढून घ्यायचा आहे. हा चौरस, हा चौकोन काढून झाला की त्या चौकोनामध्ये मी तुम्हाला जी संख्या सांगतीये ती संख्या लिहायची आहे. मग आज मी तुम्हाला इच्छाप्राप्तीसाठी किंवा जे काही आपल्याला हवं आहे ते मिळवण्यासाठी जो नंबर सांगणार आहे तो आहे 12. 12, आपण ज्याला 12 किंवा 12 इंग्लिशमध्ये 12 म्हणतो आणि आपण मराठीमध्ये त्याला 12 म्हणतो. हा 12 अंक तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे. आता अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बघा, या पद्धतीने चारही कोपऱ्यांना 12 12 12 आणि 12 चारही कोपऱ्यांना ही एकच संख्या लिहायची आहे. लक्षात ठेवा, आपण 12ची रेमेडी करत आहोत, त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही ही रेमेडी करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला बरोबर 12 वाजता बसायचं आहे. रात्री करताय तर रात्री 12 वाजता बसा, दिवसा करताय तर दुपारी 12 वाजता बसा, पण ही रेमेडी करण्यासाठी 12चीच वेळ लागणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही 12 वाजून 12 मिनिटांनी बसलात तरीही चालेल. 12 वाजता किंवा 12 वाजून 12 मिनिटांनी ही रेमेडी करण्यासाठी बसायचं आहे. चौकोन काढला, त्याच्यावरती तुम्हाला 12 12 ही संख्या लिहायची आहे. ही संख्या लिहून म्हणजे हा अंक लिहून झाला की या मधल्या भागात तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा कशी लिहायची, तर ती पूर्ण झालेली आहे, ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे, जे तुम्हाला हवं आहे ते मिळालेलं आहे असं इथे लिहायचं. आता समजा मी धनप्राप्तीसाठी हे करत आहे तर मी इथे या चौरसाच्या मध्ये लिहिणार की मला धन प्राप्त झालेलं आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझी जी काही श्रीमंतीची इच्छा होती ती पूर्ण झाली आहे, हे फक्त ब्रह्मांड तुमच्यामुळे शक्य झालं आहे. बघा, या पद्धतीने मी इथे हे लिहिलेलं आहे. आता तुम्हाला क्लिअर तिथे ते दिसणार नाही, पण जे तुम्हाला मी सांगितलं ते पॉझिटिव्ह वेमध्ये इथे मी लिहिलेलं आहे. अशीच तुमची जी पण इच्छा असेल, नोकरी असेल, विवाह असेल, कर्जमुक्ती असेल, संतानप्राप्ती असेल, कुठलीही इच्छा ती पॉझिटिव्ह वेमध्ये तुम्हाला इथे लिहायची आहे. इच्छा आपली जी काही आहे ती लिहून झाली की या कागदाची घडी करायची. या पद्धतीने एकदा फोल्ड केलं, सेकंड टाईम अजून एकदा फोल्ड करायचं, अजून एकदा फोल्ड करायचं, अजून एकदा फोल्ड करायचं. अशी एवढी तरी किंवा एवढी तुम्हाला जशी जमेल तशी अशी छोटी थोडी मोठी अशी छान घडी ही करायची आहे. आता इच्छा लिहिलेली, 12 हा अंक लिहिलेली ही कागदाची घडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. हाताची मूठ बंद करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. हो, माझ्याकडे पैसा आलेला आहे, हो, माझी धनाची समस्या दूर झालेली आहे, आज मी खूप श्रीमंत आहे, सगळं माझ्या मनासारखं झालेलं आहे. तुम्हाला सांगते, मी ही रेमेडी केली होती. माझी एक सोन्याची वस्तू हरवली होती. माझ्या मुलीची एक छोटी नाजूक सोन्याची चैन आहे आणि ती हरवली होती. ॲक्च्युली मी ती कपाटातच ठेवली होती, मला ते आठवत होतं, पण ऐनवेळी ती मिळत नव्हती. मला असं वाटलं की कुठेतरी हरवून गेली, कुठेतरी पडून गेली किंवा मी दुसरी कुठेतरी ठेवली असेल. मी जवळपास 15-20 दिवस सतत शोधत होते, पण ती मला कुठेच मिळत नव्हती. शेवटी ही रेमेडी करायला मी सुरुवात केली. ही रेमेडी मी करत होते, मनापासून करत होते. तुम्हाला सांगते, जसं सांगितलं तसंच बरोबर ही रेमेडी मी करायला सुरुवात केली. 12 वाजता करायला सुरुवात केली. सेम असं लिहिलं, माझी जी काही इच्छा होती मी मध्ये लिहिली की माझी चैन मला भेटलेली आहे, मी खूप खुश आहे, असं सगळं लिहिलं. हातामध्ये घेतलं. जवळपास एक 10-15 मिनटं मी एकच मनात आणत होते की माझी चैन भेटली आहे, माझी चैन भेटली आहे, हरवलेली वस्तू माझी मला मिळालेली आहे, मी खूप खुश आहे. सतत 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 मी ते व्हिज्युअलाइज करत होते. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, आठवा दिवस गेला. 8 दिवस मी कंप्लीट करत होते. आठवा दिवस गेला. मी 10 दिवस हे करणार होते, हे मी 10 दिवस करणार होते. म्हटलं आठवा दिवस पण निघून गेला. नंतर कुठेतरी माझ्या मनात एका सेकंदाला असं वाटलं की 8 दिवस गेले पण कुठे काही झालं नाही, म्हणजे ती गेलीच, जी चैन होती ती कुठेतरी हरवूनच गेली. ते कुठेतरी एका क्षणाला माझ्या मनात, मी तुम्हाला सांगते पॉझिटिव्ह राहा, पण माझ्या मनात कुठेतरी ती निगेटिव्हिटी एका सेकंदाला येऊन गेली. म्हटलं ठीक आहे, आता शेवटचे 2 दिवस राहिले, त्या 2 दिवसात आपण पूर्ण पॉझिटिव्ह राहूयात. 9वा दिवस होता तो, 9वा दिवस होता. आमच्याच बाजूला एक कार्यक्रम होता. कार्यक्रमासाठी मी माझी जी गंठण होती मोठी ती घालायला गेले. जेव्हा मी गंठण घातली, बाहेर निघाले, तेव्हा त्या गंठणीला ती जी छोटी चैन होती ती गुंतली होती आणि ती खाली अशी लोंबत होती. कदाचित बघा, त्याच्या अगोदरही 2-3 वेळा ती गंठण मी घातली होती, पण ती चैन मला दिसली नव्हती. पण त्याच वेळेला ती चैन त्याच्यामध्ये अटकलेली दिसली. जर माझं लक्ष गेलं नसतं तर ती कदाचित बाहेर पडली असती. पण ही रेमेडी मी करत होती आणि ही रेमेडी करत असताना ती चैन त्या गंठणीमध्ये गुंतलेली मला सापडली. म्हणजे बघा, ही किती पॉवरफुल रेमेडी आहे. आता हे तुमच्यावर आहे. मी स्वतः ठरवलेलं, मी 10 दिवस मनापासून करेल. तुम्ही 10 दिवस करा, तुम्ही 20 दिवस करा किंवा अगदी तुम्ही 1 महिना करा. पण तुम्हाला मी सांगते, 1 महिन्याच्या आत तुम्ही जे काही याच्यात लिहाल, जे काही तुम्हाला हवं असेल ते 100% मिळेल. कारण माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्हीसुद्धा करा, पूर्ण पॉझिटिव्हिटीने करा, मनापासून करा. शक्य असेल तुम्हाला तर 12 तारखेपासून करा. 12 तारखेपासून 12 वाजता टाईम एकच ठेवायचा, चुकवायचा नाही. तुम्ही दिवसभर ऑफिसला जाताय तर रात्री 12ला करा, चालेल. समजा तुम्ही घरीच आहात तर रोज दुपारी 12 वाजता करा. हरवलेलं सुद्धा मिळेल, जे हवं आहे ते सुद्धा मिळेल. खूप साधी सोपी रेमेडी आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.